रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कार्यकर्त्यांचा मेळावा कुर्डूवाडीत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा कुर्डूवाडीत आयोजित करण्यात आला होता. यावेळी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा आर पी आय एचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. ते कार्यकर्त्यांशी बोलताना म्हणाले की जर महायुतीनं आपल्याला ज्या ज्या ठिकाणी विश्वासात घेतलं नाही त्या त्या ठिकाणी जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, नगरपालिका असो, या निवडणुका स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांनी तयारी ठेवावी. बापू जगताप यांनी कुर्डुवाडीमध्ये जो पॅटर्न राबवला आहे त्या पॅटर्नचं अनुकरण करून सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून ही निवडणूक आपल्याला लढवायची आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना रामदास आठवले म्हणाले की कार्यकर्त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत अजिबात जाऊ नये अशी माझी भूमिका आहे.
मला वाटतं की स्वबळाचा नारा नाही आहे, तर रिपब्लिकन पक्षाची भूमिका अशी आहे की आमचा पक्ष जरी छोटा असला तरी रिपब्लिकन पक्ष हा बीजेपीचा ओरिजिनल मित्र आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुकीमध्ये आमच्या कृतीप्रमाणे आम्हाला जागा मिळाल्या पाहिजे आणि त्या जागा जर मिळाल्या नाही तर मग मी कार्यकर्त्यांना सूचना केलेली आहे की आपला पक्ष हा रजिस्टर्ड पक्ष आहे. नागालँडमध्ये आपल्या पक्षाला सिम्बॉल मिळालेला आहे, तिथं आपला पक्ष रेकग्नाइज आहे, तिथं आपले दोन आमदार आहे. मणिपूरमध्ये आपल्या पक्षाला गन्ना किसान सिम्बॉल मिळालेला आहे आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना सांगितलंय की जर जागा सुटल्या नाही तर आपण या तयारीमध्ये असलं पाहिजे की आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन एका जातीच्या बळावर निवडणूक जिंकता येत नाही. कार्यकर्त्यांना सांगितलं की स्वबळाचा विषय म्हणून अजिबात नाही आहे, पण जर जागा आरपीआयला दिल्या नाही, ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती करायची आहे, ज्या ठिकाणी युती झाली नाही तर स्वबळावर आपण त्या ठिकाणी जागा उभ्या करायची आहे आणि निवडणुकीनंतर आपण महायुतीसोबत आहोत.
येत्या निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं वाटतं का या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की मागे मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे एकत्र आले, मात्र त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. हे दोन्ही ठाकरे एकत्र आले तरी महाराष्ट्राच्या निवडणुकीला फरक पडणार नाही. त्यामुळं येत्या निवडणुकीत महानगरपालिकेवर रिपब्लिकन पार्टीचा झेंडा फडकेल. त्यामुळं आर पी आयला पंधरा ते वीस जागा द्याव्यात.
मला वाटतं की दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र आलेले आहेत अशी चर्चा आहे किंवा ते आता एकत्र समजा मराठीच्या मुद्द्यावर मध्यंतरी एकत्र आले होते. आता मराठीचा मुद्दा संपलेला आहे, राज्य सरकारने तो जी आर मागे घेतलेला आहे त्यानंतर आता बेच्या निवडणुकीमध्ये दोन भाऊ एकत्र आले आणि ते निवडणूक लढले, पण त्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक सुद्धा उमेदवार निवडून आला नाही. शरद राव यांचा मुलगा जो शशांक राव आहे, त्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये त्याचे मॅक्झिमम उमेदवार निवडून आलेले आहे. भाजपचे त्याच्यामध्ये सात आठ उमेदवार निवडून आलेले आहे. त्यामुळं या दोन्ही भाऊ जरी एकत्र आले तरी सुद्धा मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणावर बिलकुल परिणाम होणार नाही आहे आणि आमच्या महायुतीला या दोन भाऊ एकत्र येण्याचा मोठा फायदा होणार आहे. आणि मराठीच्या मुद्द्यावर नॉन मराठी लोकांना डिवचण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, त्यामुळं त्यांना महाराष्ट्रामध्ये या दोन्ही भावांना यश अजिबात मिळणार नाही. त्यांच्या सभा चांगल्या होतील, भाषणं चांगली होतील, पेपरमध्ये बातम्या येतील, टीव्हीला बातम्या येतील, पण त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि मुंबईमध्ये तर त्या दोघे एकत्र येऊन अजिबात फायदा होणार नाही. कारण
पुढच्या काळात प्रकाश आंबेडकर आणि आठवले एकत्र येतील का या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. मात्र असं ऐकण्यासाठी प्रकाश आंबेडकर उत्सुक नाहीत आणि ते ऐकणारही नाहीत. प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेमुळं आम्ही एकत्र येणं अशक्य आहे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील असं मला वाटत नाही. त्यांना एकत्र यायचं असेल तर शरद पवार यांनी आपल्या भूमिकेमध्ये बदल करावा. जर शरद पवार यांनी युतीबरोबर येण्याचा निर्णय घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचं ऐक्य असू शकतं, पण शरद पवार हे असा निर्णय घेतील असं मला वाटत नाही. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आर पी आयचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बापू जगताप, दशरथ कसबे यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.